नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेऊया होळी कोणी पेटवावी, कोणी पेटवू नये, कोणी होळी पाहावी, कोणी पाहू नये आणि बऱ्याचशा उपाय. चला तर जाणून घेऊया. पैसे उधार देऊ नका. होळी दहनाच्या दिवशी कधीही कोणाकडून पैसे घेऊ नका असे म्हणतात. जी लोक या दिवशी पैशाचा व्यवहार करतात त्यांना नेहमी गरिबीने घेरले जाते. यामुळे घरातील सुख समृद्धीही कमी होते, म्हणूनही ही चूक अजिबात करू नका. असे म्हटले जाते की ज्यांना एकुलता एक मुलगा आहे त्यांनी होळी दहनाला आग लावू नये. ज्यांना एक मुलगा एक मुलगी आहे ते लोक दहन करू शकतात. तसेच होलिकेच्या अग्नीला जळत्या शरीराचे प्रतीक मानले जाते. यामुळे कोणत्याही नवविवाहित जोडप्यांनी ही अग्नी पाहू नये, तो अशुभ मानला जातो. यामुळे त्यांच्या जीवनात, वैवाहिक जीवनात समस्या निर्माण होऊ शकतात. होळी दहनाच्या दिवशी पांढऱ्या वस्तूचे सेवन करणे शुभ मानले जात नाही. फाल्गुन पौर्णिमेला होळी दहन केली जाते आणि या दिवशी पांढऱ्या वस्तू नकारात्मक शक्तींना आकर्षित करतात, म्हणून पांढरी मिठाई, खीर, दूध, दही किंवा बत्ताशे इत्यादी टाळा. सात वेळा प्रदक्षिणा केल्यावर होळी दहनात मिठाई, शेणाची पोळी, वेलची, लवंग, धान्य इत्यादी टाकणे शुभ असते. होळी दहनानंतर कुटुंबातील सदस्यांनी चंद्र पाहिल्यास अकाली मृत्यूची भीती दूर होते. कारण या दिवशी चंद्र त्याच्या पिता बुधाच्या राशीमध्ये स्थिर आहे आणि सूर्य आपल्या गुरु ग्रहाच्या राशीमध्ये स्थिर आहे. होळी दहनाच्या दिवशी व्यक्तीने आपल्या कुटुंबासह गहू आणि गुळाची भाकरी खावी. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.